आपण आलेलो आहोत ज्ञानेश्वर वस्ती जारकरवाडी या ठिकाणी आणि जगाचा पोशिंदा म्हणजे ते शेतकरी, याच शेतकऱ्यांनी अपार कष्ट करून घाम गाळून जो कांदा पिकवला होता आणि याच कांद्या पिकाची काल अज्ञात चोरट्यांनी चोरी केलेली आहे. तर आपण काय प्रकार घडलेला आहे? सर्वप्रथम आपण नाव काय तुमचं?
गुलाबलालजी बडेकर.
काय प्रकार घडला होता?
रात्री 12च्या नंतर इथे आहे ना जाळी कट करून 50 ते 60 पिशवी कांदा चोरला रात्री. आणि हे बाजरी जे सरमड होते ते सुद्धा कट केलेले.
आपण पोलीस प्रशासनाला कळवलं होतं?
हो, पंचनामा केलाय त्यांनी, प्रशासन आले होते, त्यांनी पंचनामा केलाय आणि ते गेले मगाशी.
या ठिकाणी ड्रोनच्या घिरट्याही वाढलेल्या आहेत.
हो.
तर ड्रोनच्या घिरट्यामुळे हा चोरीचा प्रकार घडला असेल असं तुम्हाला काही वाटतं का?
हो, 100%. ड्रोनच्या गेट हे जवळजवळ 6-7 दिवस झाले चालू आहे तिथे आणि रात्री सुद्धा होतेच.
तर आपल्यासमोर सामाजिक कार्यकर्ते संजय बडेकर आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात या चोरीबद्दल.
पोलीस प्रशासनाला आम्ही वारंवार सूचना दिलेल्या ड्रोनच्या संदर्भात आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आणि सध्या बघा, ज्या ज्या ठिकाणी ड्रोन फिरले त्या त्या परिसरामध्ये चोऱ्याच झालेल्या. समजा मंदिरामध्ये चोऱ्या होतात, आता पोंदेवाडीमध्ये झाली, शिंगव्यामध्ये झाली, इकडे धामणीमध्ये झाली. आम्ही वारंवार रात्री देखील आम्हाला नागरिकांचा फोन आला, तर आम्ही रात्री पुण्यामध्ये होतो. आम्ही रात्री फोन करून पोलीस प्रशासनाला कळवलं होतं की अशा ठिकाणी वैदवाडी ठिकाणी एक अज्ञात वाहनं उभी आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करा. पण पोलिसांच्या गाड्या फक्त डांबरी रोडने पेट्रोलिंग करतात. आज आमच्या वस्तीवरती जारकवाडीमध्ये आजूबाजूला देखील वस्ती आहेत, कच्च्या रस्ते, त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन हे केलं पाहिजे, पेट्रोलिंग केलं पाहिजे आणि नागरिकांना जागृत केलं पाहिजे. एखादी घटना घडली तर त्याच्या अगोदर कल्पना देणे गरजेचं आहे. पोलीस कधी येतात, सर्व घटना घडून गेल्या येतात. या घटनेत देखील आहे ना पोलिसांनी जर सखोल चौकशी केली तर सापडते. आणि दुसरी गोष्ट, ह्या शेतकऱ्याच्या बाबतीत आम्ही प्रशासनाची ही मागणी करू, तुम्ही जर शेतकऱ्यांचा 1 रुपयामध्ये विमा उतरवताय तर ही घटना त्या विम्याच्या याच्यामध्ये येऊन शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे विम्याच्या अंडरमध्ये. आज हे खूप मोठं नुकसान आहे, त्यांचं 60-70 हजाराच्या पुढे जवळजवळ नुकसान झालेलं आहे आणि असे प्रकार बाकी देखील शेतकऱ्यांचे होऊ शकतात.
आज या ठिकाणी आपण पाहू शकतो की अपार कष्ट करून घाम गाळून शेतकऱ्याने कांदा पिकवला होता, पण शेतकऱ्याला कांद्याला बाजार नसल्यामुळे या कांद्याची साठवणूक करून ठेवलेली होती आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला मनासारखा बाजार मिळेल त्यावेळेस या शेतकऱ्यांनी कांदा विक्रीस काढणार होता. तर आपण जाणून घेऊयात की किती या ठिकाणी वखारीत कांदा ठेवलेला होता आणि किती पिशव्यांची चोरी झालेली आहे.
या वखारीत जवळजवळ 300-350 पिशवी कांदा आहे, त्याच्यातली 50 ते 60 पिशवी चोरीला गेलेली आहे.
तर चोरी कशा प्रकारे झालेली आहे, अंदाज तुम्ही काय व्यक्त करू शकता?
हे रात्रीचे 12च्या नंतर कटरच्या साह्याने हे जाळी कट केलेली आहे आणि ते जे ज्वारीचं पिशवी डायरेक्ट पिशवी लावलेली इथं आणि ते जो हाईट असल्यामुळे ते वखारीचे वगळा आला ना, डायरेक्ट डायरेक्ट पिशवी द्यायचा, डायरेक्ट पिशवी पॅक करून त्यांनी लगेच हे केलं. हो काय पिशवीचे टाचाचे लेबलचे हे आहे,
तर आपण पाहू शकता या ठिकाणी कांद्याची ही चोरी व्हायला लागलेली आहे. तर काय प्रकार आहे, ड्रोनमुळे झालेला आहे की अज्ञात कोणत्या चोरांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे? तर प्रशासनाला शेतकरी विनंती करीत आहेत की लवकरात लवकर या चोरीचा छडा लावावा आणि आम्हाला योग्य ते सहकार्य करावे. या ठिकाणी जारकरवाडी गावचे माजी सरपंच या ठिकाणी आलेले आहेत.
रात्री किमान माझ्या मते 12-1 वाजता या ठिकाणी चोरीची घटना, कांदे चोरीची घटना घडली. आज त्यांची शेती एकदम आजूबाजूला असल्यामुळं ते घरं इथनं 500 किलोमीटर, 500 मीटरच्या अंतरावर असताना ही चोरी चोरांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. आणि माझी वारंवार विनंती होती, मी स्वतः काल रात्री स्वतः मी 12 वाजता पोलीस प्रशासनाला कॉल केला, तर त्यांना म्हटलं इथं ड्रोन फिरत्यात. पोलीस प्रशासनाने सुद्धा सहकार्य करत पोलीस प्रशासन तातडीने इथं हजर झाले रात्री पण, आणि पेट्रोलिंग करीत असताना ते पोलीस प्रशासनाची गाडी जात असता गेल्याच्या नंतर ही घटना घडलेली आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
प्रयत्न झाला की चोरी कांद्याची झालेली आहे?
हो, 100%.
किती कांदा पिशवी चोरीला गेला असेल?
माझ्या अंदाजे किमान 40-50 पिशवी कांदा चोरीला गेलेला आहे. तर चोरांनी एकदम लोणी पारगाव रोडच्या 10 फुटाच्या लगत ही वखार आहे आणि 10 फुटाच्या लगत ही वखार असताना चोरांनी काय केलं, पलीकडल्या बाजूनी येऊन ह्या बाजूनी वखार इथं कटरने तोडून पिशव्या भरल्या आणि घेऊन गाडीमध्ये पसार झाले. माझी अशी विनंती आहे, आजूबाजूचे CCTV check करून गाडी कोणत्या बाजूला गेली प्रशासनाने हे चेक करावं.
तर या ठिकाणी अजून एक ग्रामस्थ आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
तसं माझा अंदाज एक बाबा, ही कांद्याची वखार जी फोडली त्यांनी रात्री, कोणतरी इथलं एखादा स्थानिक असन, पिशव्या भरून ठेवून नंतर कंप्लीट झाल्यावर त्यांनी गाडी आणून ते अर्ध्या पाऊण तासात पिशव्या भरून पसार केलेले.
तर आपण या ठिकाणी पोलीस प्रशासनाला काय विनंती कराल?
पोलीस प्रशासनाला विनंती, त्यांनी वारंवार ह्या गोष्टीची दखल घ्यावा बा, कोण आहे कोण नाही याचं चोरट्यांचा हे काढावं जराशी, स्थानिक आहे का बाहेरचे आहे कोण. आणि ज्या गाड्या गेल्या रात्री भरून पारगाव रोडने जाऊ किंवा लोणी रस्त्याने जाऊ किंवा जारकरवाडी, हे कॅमेरे चेक करावा, ह्या रात्रीला किती कोणाचा गाडी गेली बा माल घेऊन, कुठं काय झाले, ही चौकशी.
तर या वखारीच्याच पलीकडच्या साईडला 5 ते 10 फुटावरती लोणी पारगाव वर्दळीचा रस्ता असतानाही पलीकडच्या साईडने या ठिकाणी 40 ते 50 पिशव्यांची चोरी या ठिकाणी झालेली आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि यांनी पोलीस प्रशासनाने कळवलेलं आहे. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी येऊन पाहणी करून गेलेलं आहे. तरी
40 ते 50 पिशवी म्हणजे 2 ते 2.5 टन यातला कांदा चोरीला गेलेला आहे. तरी यावरती प्रशासनाने लक्ष देऊन आणि रात्रीचे ड्रोन फिरतात त्याकडे लक्ष देऊन थोडीशी याचा सुगावा लागा अशी आमची नम्र विनंती शेतकऱ्यांची. आणि कुठेतरी 4-5 वर्षातून कुठेतरी शेतकऱ्याला सुगीचे दिवस आले, पण आता थोडेसे चांगले दिवस आले आणि त्यात अशा चोरीच्या घटना घडतात. या घटना घडू नये अशी प्रशासनाला आमची विनंती आहे.
शेतकऱ्यांचे गांभीर्याने दखल घ्यावी, नाही ही दखल नाही घेतली तर आम्हाला अंध शेतकऱ्यांना पुढचे पाऊल उचलायला लागतील. वारंवार तुम्ही मतदानासाठी आता आमच्याकडं आमचा प्रश्न तुमचा प्रश्न आम्ही मिटवतो, पण आता हे रात्री झालं, इथं सकाळ धरून पोलीस प्रशासनाने येऊन पंचनामा केला, इथं मीडियावाले आले, त्यांनी दखल घेतली, तरी अद्याप एकाही कार्यकर्त्याचा फोन नाही आला कुठं चोरी झाली काय झालं, अजिबात नाही. इलेक्शन असलं का मग वारंवार फोन करतात,
एकही नेता अवेलेबल, एकही नेता अवेलेबल.
एक नेता अवेलेबल नाही.
तर आपण या प्रतिनिधीबद्दल काय सांगाल?
लोकप्रतिनिधींना माझं एकच म्हणणं आहे, वैयक्तिक आपल्या विभागाचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील असतील, या विभागाचे विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असतील, यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण ह्या ड्रोनबाबत पूर्णपणे लक्ष घालावे व सर्व जनता भयभीत झाली आहे इथं, यांना पूर्णपणे सहकार्य करावे.